दारोदारी तेल विक्री करणाऱ्याचा मुलगा झाला आरटीओ जालना जिल्ह्यातील शहागड या छोट्या गावातील तरुणांनी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे महेश चौथे या तरुणाने आपल्या आई वडिलांचं स्वप्न साकारण्यासाठी मोठे परिश्रम घेत जिल्ह्यात गावचे व आई वडिलांचं नाव मोठं केलंय महेश चौथेने शहागड या छोट्याशा गावात पहिले पहिली ते दहावी पर्यंत शिक्षण घेतले पुढील शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेज या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी आले तिथून त्यांचा खरा प्रवास सुरू झाला उच्च शिक्षण घेत असताना वडिलांची इच्छा होती की त्याने आय टी आय करावा त्यामुळे लवकरात लवकर कामे लागते आणि आपल्या घरची जबाबदारी त्यांनी घ्यावी त्यांनी इंजिनिअरिंग केले त्यानंतर त्यांचं मन त्या त्यामध्ये देखील रमले नाही त्यांनी मंत्रालयामध्ये चांगली नोकरी लागली मात्र त्यामध्ये देखील त्यांचं समाधान झाले नाही त्यांनी लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि आता ते परिवहन सहाय्यक पदावरती त्यांची निवड झाली आहे माझ्या मुलाने व माझे व माझ्या जिल्ह्याचं नाव रोशन केलंय त्याचा मला अभिमान आहे शाळेत पुस्तक घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते अशा बिकट परिस्थितीत त्याने आपले शिक्षण पूर्ण केले आहे मी आठवडी बाजार करीत असे गावी गावी जाऊन बाजारात तेल विक्री केले त्यामध्ये मला तो मदत करीत असे दोन मुले दोन मुली असा माझा परिवार होता सगळ्यांचं शिक्षण पूर्ण करण्याची क्षमता माझ्यामध्ये नव्हती तरी माझ्या बहिणीने माझ्या आईने त्याला वही पुस्तके घेऊन दिली त्यामुळे त्याचा शिक्षणामध्ये त्यांचा देखील मोठा हातभार आहे असे मत चंद्रकांत चौथे असिस्टंट आर्टियो महेश चौथे यांच्या वडिलांनी व्यक्त केले आहे माझ्या मुलाने शिक्षणासाठी खूप मोठे बलिदान दिले आहे त्याचा आज मला अभिमान आहे त्याने मोठे यश मिळवले आहे आज गावातील सगळे गावकरी त्यांचं स्वागत करीत आहेत त्याला शुभेच्छा देत आहेत हे पाहून आम्हाला खूप गौरव वाटतो पुस्तक त्याला कधी वेळेवर मिळाले नाही त्याची आजी आणि आत्या त्याला पुस्तके आणून देत असे आमच्या कामात तो मदत करीत असे बाजारात जाऊन त्याने वडिलांसोबत तेल विक्री केली तयार करणे बाजार घेऊन जाणे असे काम देखील त्याने केले आज आम्हाला खूप बरे वाटते की आमचा मुलगा एक ऑफिसर झाला आहे माझ्या भावाने आमच्या वडिलांचं नाव मोठं केलंय एक बहीण म्हणून मला गर्व वाटतो की माझा भाऊ अधिकारी झाला गेल्या अनेक वर्षांपासून तो या चांगल्या संधीची वाट पाहत होता ती संधी त्याला आज मिळाली आहे रात्रीचे दिवस करून तो मेहनत घेत होता आई वडिलांचे त्याला आमच्या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट होता तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते कर आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि आज त्याने सिद्ध केले आज तो अधिकारी झाला याचा गावासह आम्हाला अभिमान आहे काय सांगाल ते अधिकारी झाले काय वाटतं कसा झाला काय का, नाव माझं नाव महेश मीरा चंद्रकांत होते नुकताच राज्यसभा राज्य लोकसेवा आयोगातून आता जे परीक्षा झाली होती दोन ऍक्च्युली तर दोन हजार तेवीस ची जे मुख्य झाली होती त्याचा आता रिझल्ट लागला त्याला एक प्रोसेसला पूर्ण दोन वर्ष लागली आणि आता माझं सहाय्यक वाहतूक परिवहन अधिकारी वर्ग एक पदी माझी निवड झाली प्रवास थोडासा डिफिकल्ट होता कारण सुरुवातीला जे माझं बॅकग्राऊंड होतं ते एका मराठी शाळेतून होतं गावातूनच माझं स्कुलिंग झालं होतं त्यानंतर मी बारावी केली आणि नंतर पण मला सीईटी वगैरे मध्ये खूप कमी मार्क्स होते त्यानंतर मला त्यावेळेस मी इंजिनियरिंगचं एज्युकेशन होतं ते अफोर्ड करू शकत नव्हतं त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी डिप्लोमा माझं कंप्लीट केलं आणि त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी इंजिनिरिंगसाठी ऍडमिशन घेत होतं सिंहगड इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये तिथून मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि इंजिनिअरिंग करताना मला माझे मित्र मिळाले की त्यांच्याकडनं मला एमपीएससीचं मार्गदर्शन मिळालं आणि तिथून मला असं वाटतं की माझा एमपीएससीचा पी खरा प्रवास चालू झाला आणि दोन हजार एकोणीसपासनं मला असं वाटतं की तिथून माझा खरा प्रवास चालू झाला होता एमपीएससीचा आणि मी त्यावेळेस पहिला अटेम्प्ट दिला त्यावेळेस मी माझं फेल्युअर आलं मला पहिल्या अटेम्पमध्ये सेकंड अटेम्प्टला पण माझं फेल झालं नंतर मी अॅनालाइज केलं होतं की माझं कुठं चुकतंय कारण अभ्यासात मला असं वाटत होतं की माझा अभ्यास भरपूर आहे पण मला असं वाटतं की फेअर फॅक्टर जो होता तो मला ओव्हरकम करता आलेला नव्हता आणि आय वर्क वर्क ऑन इट की मला माहित होतं की एक तोच फॅक्टर आहे जो मी जर इलिमिनेट केला तर तर मला यश मिळेल त्यानंतर थर्ड मध्ये मी इंटरपर्यंत पोहोचलो होतो सेम परत मला एका लेखी पेपरला कमी मार्क्स आले होते त्यामुळे मी परत माझं सिलेक्शन त्यावेळेस चुकलं त्यानंतर परत मी अटेम्प्ट दिला परत मी पूर्व मुख्य आणि मेन्स पर्यंत गेलो होतो मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो त्यावेळेस पण मला परत इंटरव्ह्यू आले होते त्यानंतर मला परत प्री परत मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो आणि ह्यावेळेस असं वाटत होतं की पोस्ट मेल आणि फायनली माझं सहायक वाहतूक परिवहन अधिकारी पदी माझ निवड झालेली आहे काही बंदी मोठे अधिकारी काय वाटतं बहीण म्हणून काय सांगा मला बहीण म्हणून त्याचा खूप अभिमान वाटतोय आज त्यांनी जे अचीव्ह केलं तो ते डिझर्व करतो कारण की त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहे खूप जिद्द आहे आणि त्यांनी जे घेतलंय जे आज तो पोचलाय त्याच्या ते, ते मागे त्याची त्याला ते किती कष्ट झाले हे आम्ही जळवून बघितलंय कारण की त्याला खूप अपयश आलं तो खूप हरला तीन वेळेस पण तो त्याने तो मार्ग सोडला नाही त्याने ते करून दाखवलं आमची ही अशी बिकट होतीच पण त्याने जिद्द सोडली नाही त्याला असा पाठिंबा मिळाला नाही कुणाचा की तू हे कर पुढे जाऊन ते कर पण त्याने मनाने जिद्द धरली तो बाहेर पडला दहावी नंतरच तो बाहेर पडला त्यांनी बारावी नंतर इंजिनिअर केलं इंजिनिअर नंतर त्याने एमपीएसी युपीएससी तयारी केली त्यानंतर तेन त्यांनी मंत्रालयात त्याला जॉब लागला छानपैकी पण तो पण त्याने करता करता त्याने परत पर अभ्यासाची तयारी दाखवली आम्हाला सगळ्यांना वाटायचं की नाही ठीक आहे तू जे केलंस ते आतापर्यंत इथपर्यंत खूप आहे आणि हे इथपर्यंत आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे पण त्याची स्वप्न काही वेगळी होती तो नाही थांबला त्याने परीक्षा देत राहिला आणि आज त्याला ते यश मिळालं ते सहजासहजी नाहीये त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहे स्ट्रगल आहे तो कोणता फॅमिली फंक्शन अटेंड करू शकला नाही तो आज तेरा वर्षापासून बाहेर आहे त्याने हा रक्षाबंधन असो आम्ही खरंच त्यामागे त्याची खरंच जिद्द आहे आम्ही खूप त्रास झाला त्याला त्या गोष्टीचा पण आज त्याने अचीव्ह केला आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या घराला खूप अभिमान आहे गावकऱ्यांना खूप अभिमान आहे त्यांनीही त्याचे खूप स्वागत केले आणि खरच फॅमिलीसाठी आहेच आहे गावासाठी हा तो प्रेरणा ठरला आणि तू करून दाखवलंच भावा जिंकलास कॉन्ग्रॅच्युलेशन बेस्ट ऑफ मुलगा मोठा अधिकारी झाला काय वाटतं कसा राहिला काय सांगत त्याचा काम थोडा परेशानीतला गे गेला म्हणजे कष्ट खूप घेतले त्याने आणि स्टार्टला थोडं आम्ही त्याला एवढा अधिकारी होईल म्हणून असं वाटलं नव्हतं आम्ही पहिले त्याला इंजिनिअरिंग हे केलं आणि मग तो म्हणलं मी आता अजून करू शकतो आम्हाला बी थोडी गॅरंटी आली त्याची की नाही हे करणार मुळ खूप त्याचे मार्क्स वगैरे एकदम मस्त आले जिल्ह्यासाठी गावासाठी गावासाठी तर इतकं प्रेरणादायी झालं नाही जिल्ह्यासाठी झाला कारण की एकवढ्या पंचकृषीत बी म्हणजे त्याच्या इतके घेतलेलं नाही तरी आणि लोकांना मुलांना एकदम त्याची खूप हे झाली आणि आता त्यांना सुद्धा असं वाटतं की नाही छोट्या याच्यात शिकून बी हो अधिकारी होऊ मग आपण बी नाही होणार असं त्यांचे याच शिक्षण प्राथमिक इथं शहागड आणि वाळकेश्वर प्रभाकरराव ठाकरे आणि वाळके पहिली दुसरी तिसरी पर्यंत गेला झालं वाळकेश्वरला म्हणजे छोट गाव आहे एकदम छोट गाव आहे त्या गावात झालं काय सांगाल साहेब झालं काय वाटत कसा राहिला कार्यक्रम एकदम छान वाटलं आम्हाला आनंद वाटला अधिकार झाला तो आमच्या घराला असं वाटत नव्हतं असं होईल पण पांढरा येत दिलाय त्याला एकदम पुढे येत देवा माझ्या लेकराला खूप आनंद वाट पांढरा जणसा आमचा त्याला असा होता खूप परिस्थिती बिकट होती त्याला कधी कधी पुस्तक पैसे नसायचे तेव्हा आत्याने आजीने त्याला पैसे द्यावा ते लिहून आम्हाला इतकी परिस्थिती बॅकर होती अशी कधी कधी घरातून पैसे द्यायला नसायचे त्या आजीने ते लिहा आजी ना त्याला तेल नंतर त्याला पैसे द्यावा पण त्यातून वेळ काढून त्याला अभ्यास करावा काही धंद्यात त्याला मदत करू लागायचं आजीला त्याला ते लागायच्या तिथून मग त्यांना थोडे थोड पैसे देऊन कधी पुस्तक आणा कधी पाठी आणा इथून माझ्या यश दिलं पांढरंगाने खूप खूप आभार वाटलं मला लोकनायक न्यूज